विधानसभेचा विरोधी पक्ष नेता नेमण्याकरता म्हणून कुठेही न नेमावा किंवा किती सदस्य संख्येनं नेमावा अशा प्रकारची कायद्यामध्ये नियमामध्ये कुठेही तरतूद नाही आणि म्हणून मी ते पत्र खूप अभ्यास करून दिलेलं आहे त्याच्यावर जर चर्चा झाली तर मी एकोणीसशे पन्नासचा कायदा सांगेन एकोणीसशे सत्याहत्तरचा कायदा सांगेन एकोणीसशे पंच्याण्णव ते नव्वद नौत पर्यंत अल्पसंख्या असली सुद्धा विरोधी पक्ष नेते कसे निवडले गेले ती प्रथा परंपरा सांगेन परंतु त्याच्याकरता चर्चा होणं आवश्यक आहे पुढे ढकलण्यासाठी एक बिल आज मानलं जाते असं मी सांगितलं ना की हे सरकार सध्या कामचालाऊ सरकार झालेलं आहे प्रशासकीय राजवट वीस मार्च दोन हजार वीस पासून स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुरू आहे अद्यापर्यंत सुरू ठेवण्याचाच प्रयत्न या सरकारचा दिसतोय पहिला दिवस आहे काय नेमकं आंदोलन करणार आहात काय मुद्दा राहणार आहे मला असं वाटतं की त्या संदर्भात तिन्ही पक्ष एकत्र बसून चर्चा करतील परंतु माझं असं स्पष्ट मत आहे की अशा पद्धतीची आंदोलन वगैरे करून उणे पुरे मिळालेले सहा दिवस आहेत ते चर्चेपासून दूर राहणं बरोबर होणार नाही सरकारला चर्चे काही जाब विचारणं गरजेचं आहे प्रश्न विचारण्याचं गरजेचं आहे सरकारला भाऱ्यावर धरणं गरजेचं आहे सरकारच्याकडं अतिशय पाशवी बहुमत आहे त्या पाशवी भावा बहुमताच्या जोरावर सरकारनं अहंकारी वागणूक ठेवू नये ही चर्चेतूनच त्यांना दाखवून द्यावी लागेल शिवसेनेचे अनेक आमदार नाराज आहे करताना दुसऱ्यांना संधी मिळाली नाही असं आहे की कोण नाराज आहे कोणाला मंत्रीपद मिळालं नाही मिळालं याच्याशी मला काहीही देणं घेणं नाही मी त्यांच्या नाराजीमध्ये अधिक भर पडावी असं त्यांना मी शुभेच्छा दिली कोकणाला आठ मंत्रीपद भेटली आहे कोकणाला आठ मंत्रीपद भेटली आहे कोकणाचा विकास असा आहे की ती कोकणाला आठ पद मिळाली ती कोकणाला आठ मंत्रीमध्ये मिळाली की कोकणातल्या व्यक्तींना मिळालेली ही येत्या काही कालावधीनंतरच कळेल कारण त्या आठ मंत्री मंत्रीपदातून कोकणाच्या पदरामध्ये काय पडतंय त्याच्यावरती पद कोकणाला मिळाली की व्यक्तीला मिळाली याचं मूल्यमापन होईल ितश राणेंना मंत्रीपद धन्यवाद